आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. आठवण या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आठवण या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील स्मरण. बघा, हा शब्द आठवण या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मीन या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी काय आहे? मीन या ठिकाणी शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, मीन म्हणजे मासा. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सुप्रसिद्ध या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, सुप्रसिद्ध या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील कुप्रसिद्ध या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, ज्याला आवर घालता येत नाही, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. ज्याला आवर घालता येत नाही तर त्यांना अनावर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, पोरबुद्धीने वागणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. पोरबुद्धीने वागणाऱ्यांना बघा खालीलपैकी काय म्हणतात? बघा, पोरबुद्धीने वागणारा म्हणजे पोरकट. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अतिरेकी हा परिणामी नुकसानदायक ठरतो या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा, परीक्षेमध्ये अशा प्रकारचा एक प्रश्न विचारण्यात आला होता, अतिरेकी हा परिणामी नुकसानदायक ठरतो या अर्थाची म्हण खालीलपैकी कोणती आहे? बघा, अति तेथे माती ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य या ठिकाणी म्हण राहील. प्रश्न क्रमांक 7 बघा, हळद लागणे अशा प्रकारचा एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. हळद लागणे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, हळद लागणे म्हणजे विवाह होणे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8 बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अर्थ आहे अनेक, बघा अनेक बाबीमध्ये प्रवीण असलेला अशा प्रकारचा या ठिकाणी बघा शब्द होता विद्यार्थी, अनेक बाबीमध्ये प्रवीण असलेला त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, अनेक बाबीमध्ये प्रवीण असलेला म्हणजे अष्टपैलू असतो. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, सामना हकीकत बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? सामना आणि हकीकत हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील सामना आणि हकीकत. बघा, हे शब्द फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 10 बघा, काल या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. बघा, या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो काल, तर या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. सर्वनाम आहे, विशेषण आहे, क्रियाविशेषण आहे, क्रियापद आहे, तर काल या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील क्रियाविशेषण या ठिकाणी काल या शब्दाची जात राहील. विद्यार्थी मित्रांनो, बघा, आपल्याकडे DMER भरती व कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती, तर आपल्याकडे या ठिकाणी 8000 बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये बघा आपण असेच या ठिकाणी महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रश्न टाकलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, विशेष म्हणजे बघा जो आपल्याकडे जो अभ्यासक्रम दिला होता त्याच बघा अभ्यासक्रमावर या ठिकाणी आधारित आपल्याकडे या ठिकाणी महत्त्वपूर्ण सर्व पदाची या ठिकाणी आपल्याकडे टेक्निकल या ठिकाणी प्रश्नसंच अवेलेबल आहे. बघा, DMER भरती असू द्या, कल्याण डोंबिवली असू द्या, या ठिकाणी कोणती या ठिकाणी आपले पोस्ट असेल विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे या ठिकाणी आपल्याकडे सिलेबसनुसार या ठिकाणी प्रश्नसंच या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर बघा खरंच कोणाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर पाठवले जातील. याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, मराठी वर्णमालेमध्ये एकूण विद्यार्थी मित्रांनो 12 स्वर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गिरीश या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाची संधी विग्रह आपल्याला करायचा आहे. बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, गिरीश या शब्दाची संधी विग्रह आपल्याला करायचा आहे. तर गिरी प्लस ईश ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालीलपैकी या ठिकाणी कोणता एक शब्द आहे जो भाववाचक या ठिकाणी शब्द नाही? चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी, हिमालय या ठिकाणी बघा भाववाचक नाम नाही. बघा, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 विद्यार्थी मित्रांनो, हिमालय हा शब्द भाववाचक या ठिकाणी नाम नाही. प्रश्न क्रमांक चौथा बघा, या ठिकाणी आपल्याला प्रश्नार्थक सर्वनाम ओळखायचा आहे. बघा, 4 पर्याय आहेत, प्रश्नार्थक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो कोण या ठिकाणी प्रश्नार्थक या ठिकाणी सर्वनाम असेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक 5 बघा, आवृत्तीवाचक संख्या विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. चौथा, 60, सर्व, दसपट विद्यार्थी मित्रांनो आवृत्तीवाचक संख्या या ठिकाणी विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. बघा, दसपट या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आवृत्तीवाचक संख्या विशेषण या ठिकाणी असलेला तो पर्याय आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, मी निबंध लिहिला आहे अशा प्रकारचं एक वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. मी निबंध लिहिला आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, मी निबंध लिहिला आहे म्हणजे पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक 7वा पहा, ती मुलगी चांगली गाते या वाक्यामधला आपल्याला क्रियाविशेषण ओळखायचं आहे. ती मुलगी चांगली गाते वाक्य आहे, वाक्यामधलं क्रियाविशेषण आपल्याला ओळखायचं आहे. बघा चांगली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या वाक्यामधलं क्रियाविशेषण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजवाडा या शब्दाचा या ठिकाणी आपल्याला विग्रह करायचा आहे. राजवाडा बघा राजांचा वाडा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो राजांचा वाडा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाजीपाला या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? भाजीपाला विद्यार्थी मित्रांनो शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? भाजीपाला. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता तर समाहार द्वंद्व समास भाजीपाला या शब्दामध्ये असलेला तो समास आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, आश्चर्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आश्चर्य या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो आश्चर्य नवल या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, कुणाचीही भीड न बाळगणारा. बघा कुणाचीही भीड न बाळगणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे, तर निर्भीड ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12 बघा, आदर या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आदर. बघा आदरचा बघा अनादर. विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13 बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. सुंबाल्या करणे. बघा बऱ्याचदा परीक्षेमध्ये रिपीट झालेला हा प्रश्न आहे. सुंबाल्या करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो सुंबाल्या करणे म्हणजे पळून जाणे, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अलंकारिक शब्द बघा आज्ञावेताळ या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा आज्ञावेताळ म्हणजे अत्यंत रागीट मनुष्य, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अननस बिजागरी बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? अननस आणि बिजागरी बघा हे शब्द विद्यार्थी मित्रांनो कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 रे पोर्तुगीज या भाषेमधून विद्यार्थी मित्रांनो हे शब्द मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मनाचे श्लोक आणि दासबोध हे ग्रंथ खालीलपैकी कोणाचे आहेत? मनाचे श्लोक आणि दासबोध हे ग्रंथ खालीलपैकी कोणाचे ग्रंथ आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, मनाचे श्लोक आणि दासबोध बघा हे ग्रंथ संत रामदास महाराज यांचे या ठिकाणी हे ग्रंथ आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हा ही हे जो जी जे बघा हे पुढीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? हा ही हे जो जी जे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वनाम या ठिकाणी या जातीचे शब्द असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माणूस या शब्दाचं भाववाचक नाम आपल्याला करायचं आहे. माणूस या ठिकाणी शब्द आहे, या ठिकाणी भाववाचक नाम आपल्याला करायचं आहे माणूस. बघा मनुष्यत्व बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सकर्मक क्रियापदाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. बघा 4 वाक्य आहेत, सकर्मक क्रियापदाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, मी सिनेमा पाहतो हे वाक्य सकर्मक क्रियापद अशा प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निर्मल हा शब्द पुढीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? निर्मल हा शब्द कोणत्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? निर्मल हा शब्द. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 व्यंजन संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चा ची चे हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? चा ची चे बघा हे प्रत्यय विद्यार्थी मित्रांनो कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो रोज अभ्यास करतो या ठिकाणी वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. तो रोज अभ्यास करतो. बघा कर्तरी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साखर भात या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचं लिंग आपल्याला सांगायचं आहे. साखर भात. बघा साखर भात बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पुल्लिंग ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी साखर भात या शब्दाचं पुल्लिंग या ठिकाणी लिंग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निश्चितपणे एकवचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा खालील शब्दापैकी एकवचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी 4 पर्याय आहेत, या ठिकाणी एकवचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. आंबे, गाई, वासरे, लिंबू. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4, ऑप्शन क्रमांक 4 लिंबू बघा हा शब्द विद्यार्थी मित्रांनो एकवचनी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भावना प्रकट करणाऱ्या शब्द शेवटी खालीलपैकी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? बघा भावना प्रकट करणाऱ्या बघा शब्द शेवटी विद्यार्थी मित्रांनो उद्गारवाचक चिन्ह या प्रकारचं चिन्ह वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंगार या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अंगार बघा या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा अंगारचा विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 अग्नी या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? आकाश बघा या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 तारांगण हा शब्द विद्यार्थी मित्रांनो आकाश या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निशानात बघा शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे निशानात.
बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, निशाणात बघा हा शब्द कोणत्या शब्दाचा समान अर्थी शब्द आहे? तर या ठिकाणी चंद्र या ठिकाणी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आरंभ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? आरंभ या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर शेवट या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आयात या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आयात करणे, निर्यात करणे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, काळ बघा काळ आणि वेळेचे अवधान राखून त्याप्रमाणे वागणारा त्यांना बघा खालीलपैकी काय म्हणतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, काळ आणि वेळेचे अवधान राखून त्याप्रमाणे वागणारा म्हणजे विद्यार्थी मित्रांनो प्रसंगावधानी. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्याला कोणतीही उपमा देता येत नाही त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? ज्याला कोणतीही उपमा देता येत नाही त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना अनुपमेय. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्याने खूप काही श्रवण केले आहे व त्यामुळे त्यांना खूप काही माहिती आहे अशांना बघा खालीलपैकी काय म्हणतात? ज्याने खूप काही श्रवण केले आहे व त्यामुळे त्यांना खूप काही माहिती आहे म्हणजे बहुश्रुत. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वृषभ या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? वृषभ. बघा वृषभ म्हणजे बैल या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बघा, म्हणीचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. कोल्हा काकडीला राजी अशा प्रकारची एक म्हण आहे, म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा शूद्र माणसे क्षुल्लक लाभालाही भासळतात. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा, डोळ्याचे पारणे फेटणे. बघा अशा प्रकारचा बघा एक वाक्यप्रचार परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, डोळ्याचे पारणे फिटणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, नेत्रसुख घेऊन समाधानी होणे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाचावर धारण बसणे अशा प्रकारचा बघा या ठिकाणी एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, पाचावर धारण बसणे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 अतिशय घाबरणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, गोंड बंगाल. बघा अशा प्रकारच्या ठिकाणी एक अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे.
बघा, गोंड बंगाल म्हणजे विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्यांना आकलन न होणारे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हकीकत, पोशाख खाना या ठिकाणी काही शब्द आहेत. हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? हकीकत, पोशाख खाना विद्यार्थी मित्रांनो बघा हे सर्व शब्द फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आहे, होता, गेला अशा प्रकारच्या ठिकाणी काही शब्द आहेत. हे शब्द खालीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? आहे, होता, गेला तर विद्यार्थी मित्रांनो क्रियापद या जातीचे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा, चार शब्द आहेत, भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. मोठेपणा शब्द विद्यार्थी मित्रांनो भाववाचक नाम या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी चित्रपट पाहिला होता या ठिकाणी वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी चित्रपट पाहिला होता. बघा, पाहिला होता म्हणजे या ठिकाणी क्रिया पूर्ण झालेली आहे, पूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी ते सांगायचं आहे. हे ऐऱ्या गबाळ्याचे काम नव्हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो या बघा क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. ऐऱ्या गबाळ्याचे काम नव्हे म्हणजे या ठिकाणी योग्यता या ठिकाणी बोध होतो. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तेवढी राहिलेली 5 वाक्य पूर्ण कर बरं अशा प्रकारच्या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो वाक्य आहे. हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तेवढी राहिलेली 5 वाक्य पूर्ण कर बरं. बघा वाक्य आहे, कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नाचं बघा एक महत्त्वपूर्ण PDF आहे आणि पूर्ण एका वर्षाचा लेटेस्ट चालू घडामोडीचा PDF आहेत आणि बघा संबंधित या ठिकाणी विषयाचे टेक्निकल या ठिकाणी प्रश्नांचे PDF available आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमची या ठिकाणी कोणतीही परीक्षा असू द्या, आपल्याकडे या ठिकाणी महत्त्वपूर्ण प्रश्नांच्या ठिकाणी PDF हे अवेलेबल आहेत. बघा, पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, DMER भरती, कल्याण डोंबिवली विद्यार्थी मित्रांनो सर्वांच्या या ठिकाणी आपल्याकडे अवेलेबल आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF व्हॉट्सअपवर पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.